एक कलम कमांडर दर्जाच्या वरिष्ठ कॅडरसह 3 दलम सदस्य पदावरील माओवाद्यांना कंठस्थान घालण्यात Gadchiroli पोलीस दलास यश. Maharashtra शासनाने त्यांच्यावर एकत्रितपणे जाहीर केले होते एकूण 14 लाख रुपयांचे बक्षीस. प्रतिकूल परिस्थितीत 36 तास चाललेल्या अभियानादरम्यान घटनास्थळावरून एक SLR, 2 303 rifle व एक भरमार असे एकूण 4 अग्निशस्त्रे जप्त. Maharashtra छत्तीसगड सीमेवर उपविभाग भामरागड अंतर्गत नुकतेच नव्याने स्थापन करण्यात आलेल्या पोलीस स्टेशन कवंडे हद्दीत विध्वंसक कारवाया करून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने काही माओवादी एकत्र येऊन दबा धरून बसले होते. अपर पोलीस अधीक्षक एम रमेश यांचे नेतृत्वात Gadchiroli पोलीस दलातील विशेष अभियान पथकाच्या 12 तुकड्या व CRPF 113 battalion D कंपनीची एक तुकडी कवंडे आणि नेलगुंडा येथून इंद्रावती नदीच्या काठावरील परिसरात माओवाद विरोधी अभियान राबवण्यासाठी रवाना केली होती. काल सकाळी 7 वाजता पोलीस पथकातील जवान जंगल परिसरात घेराबंदी करून शोध अभियान राबवित असताना जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांना जीवे ठार मारण्याच्या व हत्यार लुटण्याच्या उद्देशाने जवानांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार सुरू केली होती. त्यावेळी पोलिसांनी शरण येण्याबाबत आवाहन केले, परंतु माओवाद्यांनी शरण न येता पोलिसांवर आणखी जोरदार हल्ला चढवला. जवानांनी प्रत्युत्तर देत माओवाद्यांच्या दिशेने गोळीबार केली. त्या कारवाईत 2 पुरुष व 2 महिला असे एकूण 4 माओवाद्यांना ठार करून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले आहे.
300 C60 commandos, 12 C60ची पार्टीज आणि CRPF 113 बटालियनची एक तुकडी असे जवळपास 310 कमांडोज आम्ही काल अभियानासाठी पाठवले होते. आणि खरं तर जंगल आणि विपरीत हवामानमध्ये ते आज सकाळ तिथे जे ठिकाण होते कॅम्पचे तिथे पोहोचले आणि तिथे जेव्हा एरिया सर्च करत होते तर तिथे माओवाद्यांनी आमच्यावर प्रचंड गोळीबार केले, त्यांचे प्रत्युत्तर दिले आणि जवळपास 3 तास झालेल्या चकमकमध्ये 36 तासाचे अभियानानंतर आम्हाला एरिया सर्चमध्ये 4 माओवाद्यांचे मृतदेह आढळलेले आहे, ज्यामध्ये 2 पुरुष आणि 2 महिला माओवादीचा समावेश आहे.
मिथुन मेश्राम, janshakti, Gadchiroli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.